jalgaon शहरासह तालुक्यात रेती माफियांचा मोठ्या प्रमाणात धुमाकूळ सुरू आहे. दिवसरात्र रेतीचा उपसा खेटी आव्हाने वैजनाथ ह्या गावातून सुरू आहे. आता हा बेकायदेशीर प्रकार अधिकाऱ्यांनी कारवाई केल्यावर सुद्धा थांबत नाही. याउलट तहसील कार्यालयाने रेती माफियांवर वाहनांवर कारवाई केली असता तस तहसील कार्यालयातून रात्री रेतीची वाहने चोरी होण्याचा प्रकार समोर आला आहे. ही वाहने चोरी तर होतात आहे, पण सकाळी पुन्हा त्याच जागेवर लावून संबंधित रेती माफिया लावून देतात असा jalgaon तहसील कार्यालय असताना बांधकामासाठी रेती येते कुठून हा सुद्धा सवाल एक प्रकारे आहे. सर्वच प्रकारे आता jalgaon तालुक्यातील शासकीय यंत्रणा अपयशी ठरत आहे. jalgaon तालुक्याचे तहसीलदार सध्या गोविंद शिंदे आहेत. तहसीलदार गोविंद शिंदे कारवाईसाठी सिंगमी अवतार घेणार तरी कधी, हा चर्चेचा विषय आणि धाक रेती माफियांमध्ये विषय चिंतेचा ठरणार आहे. मात्र हा रेती माफियांचा बेकायदेशीर फसवणुकीचा कारभार चालणार तरी किती दिवस असा सवाल जनमानसात आहे. राज्याचे महसूल मंत्री eknarhrav khdse यांनी जिल्ह्यातील कारवाईसाठी शासनाला पाठपुरावा करून एम पी डी ए झोपडपट्टी दादा कायदा रेती माफियांसाठी कायद्यात बदल करून अंमलात आणायला प्रशासनासह सरकारला भाग पाडले. मात्र त्याच्याच या प्रशासनाला रेती माफियांनी व महसुलातील काही अधिकाऱ्यांनी कैराची टोपली दाखवलेली आहे. वाळू वाहने पकडले असता त्यांना प्रत्यक्ष दंड लावून सोडण्यात येत आहे. मग हा कायदा करून उपयोग तरी काय असा सवाल देखील जनमानसात आहे. अडतीस हजार पाचशे मोठ्या वाहनांचे व पंधरा हजार चारशे लहान वाहनांचे असा दंड लावून रेतीचे वाहने सोडण्यात येत आहे. कोट्यावधीची माया जमवणाऱ्या रेती माफियांना तीस ते चाळीस हजार नाममात्र दंड आहे असे त्याच्या कारस्थानातून दिसून येत आहे. कॅमेरामन भूषण हंसकरसह कमलेश देवरे, मराठी चोवीस तास, jalgaon.